राहुल गांधींनी कर्नाटकच्या आळंद मतदारसंघामध्ये काय घडलं याचे पुरावे सादर केलेले आहेत कर्नाटकातील आळंद मतदारसंघामध्ये सहा हजार अठरा मतदारांची नावं यादीतून वगळण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप राहुल गांधींनी केलेला आहे आणि या संदर्भातील पुरावे देखील राहुल गांधी यांनी सादर केलेले आहेत The people who filed these applications actually never filed them. And we will show you evidence of that on this stage. The filing was done automatically using software. We will show you that. Mobile numbers from outside Karnataka, from different states. And you can see on the map.